माजी आमदार kailasgorantyal यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. गेल्या अनेक दिवसांपासून ते काँग्रेस पक्षावर नाराज होते. गोरंट्याल यांना मानणारा मोठा वर्ग जालना मतदारसंघात असल्यानं त्यांच्या प्रवेशामुळे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये भाजपचं बळ वाढणार असल्याचा अंदाज आहे. दरम्यान गोरंट्याल यांच्या भाजप प्रवेशावरून अर्जुन खोतकर यांनी त्यांच्यावर जोरदार निशाणा साधलाय.
काँग्रेस सोडून भारतीय जनता पार्टीमध्ये जायचं ठरलं होतं, पण मुहूर्त भेटत नव्हतं साहेब. पण आज एक चांगला दिवशी आज मुहूर्त भेटलं, आम्हाला प्रवेश केला. आमची काही मागणी नाही. आता आयुष्य जे राहिले दहा पंधरा वर्ष भारतीय जनता पार्टीच्या सेवासाठी मी ठेवणार आहे आणि जे आदेश प्रदेश अध्यक्ष देणार आहे त्याचं पालन तंतोतंत मी करणार आहे.
महाशयाने गद्दार म्हणून माझा उल्लेख केला होता. मग खऱ्या अर्थाने आज गद्दार कोण आहे? काँग्रेसने एवढं दिलं त्यांना, एवढी वर्ष आमदारकी दिली, नेतेपद दिलं, तर खऱ्या अर्थाने गद्दारी की कोणी केलेली आहे? त्यामुळं खऱ्या अर्थाने गद्दार तर आता हेच या ठिकाणी.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.